वसंत पंचमी दिनी पंढरपूर इथं श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचा विवाह सोहळा पार पडणार असून या पार्श्वभूमीवर मंदिर समितीच्या वतीनं जय्यत तयारी करण्यात आली आहे.
श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचा विवाह सोहळा माघ शुद्ध 1 ते 5 या कालावधीत संपन्न होत असून मुख्य दिवस वसंत पंचमी म्हणजे दिनांक 2 फेब्रुवारी रोजी राहणार आहे. या निमित्तानं श्री विठ्ठल सभा मंडप इथं दुपारी 4 ते सायंकाळी 6 या वेळेत श्री रुक्मिणी स्वयंवर कथेचं आयोजन करण्यात आलं आहे. याचं निरूपण श्री क्षेत्र पंढरपूर इथल्या प्रख्यात श्रीमद भागवताचार्य कुमारी साध्वी अनुराधा दिदी राजेंद्र शेटे हे आपल्या रसाळवाणीतून करणार असल्याची माहिती व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली. दरम्यान श्री रुक्मिणी स्वयंवर कथेसाठी मंदिर समितीनं जय्यत तयारी केली असून परंपरेनुसार वसंत पंचमी दिवशी सकाळी 10 ते दुपारी 12 या वेळेत श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचा विवाह सोहळा संपन्न होणार आहे. या दिवशी येणाऱ्या भाविकांना अन्नछत्रात विशेष भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. याचबरोबर मंदिर समितीचं संकेतस्थळ फेसबुक, यूट्यूबवरून थेट प्रक्षेपण करण्यात येणार असून मंदिर परिसरात LED screen, स्वच्छता मंडप, स्वच्छता, मंदिरात आकर्षक अशी फुलांची सजावट, सुरक्षा रक्षक नियुक्ती तसंच विद्युत रोषणाई आदींवर भर देण्यात आला आहे. विवाह सोहळा संपन्न झाल्यानंतर दुपारी प्रदक्षिणा मार्गावर शोभायात्रा काढण्यात येणार असल्याचं देखील मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी सांगितलं.